सावित्रीच्या लेकींना पाठबळ देण्यासाठी राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आणि ओबीसी विभागाने हाती घेतलेला सन्मान सोहळा निश्चितच प्रेरणादायी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा उज्ज्वल वारसा असलेल्या सातारा जिल्ह्यामध्ये सावित्रीच्या असंख्य लेखींनी उत्कृष्ट काम करून जिल्ह्याचा नावलौकिक वाढवला आहे सावित्रीच्या लेखींना पाठबळ देण्यासाठी राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आणि ओबीसी विभागाने हाती घेतलेला सन्मान सोहळा निश्चितच प्रेरणादायी आहे सातारा जिल्हा काँग्रेस कमिटी आणि ओबीसी विभागाचे मी विशेष अभिनंदन करतो असे प्रतिपादन माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केले काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव हो, आणि ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष जगन्नाथ कुंभार यांच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यातील सावित्रीच्या लेखींचा सातारा जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालयात पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते विशेष गौरव करण्यात आला त्याप्रसंगी बोलताना माजी मुख्यमंत्री चव्हाण यांनी सावित्रीच्या लेकींचा आदर्श समाजाने घ्यावा असे आवाहन केले ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष अध्यक्ष भानुदास माळी प्रदेश चिटणीस राजेंद्र शेलार जिल्हा सरचिटणीस नरेश देसाई सातारा जिल्हा किसान काँग्रेसचे अध्यक्ष आनंदराव जाधव हो, यावेळी उपस्थित होते गिरिजा भास्कर शिंदे पुणे पूजा शुभम शिंगटे पाटेकर सातारा विमल वसंत जाधव वाटर स्टेशन सुलोचना विष्णू भिसे मलकापूर संगीता सागर क्षीरसागर सातारा मेघा सुहास ढेबे महाबळेश्वर संगीता अशोक रसाळ सातारा या सावित्रीच्या लेखींचा विशेष गौरव करण्यात आला मानदास माळी यांनी आपले मनोगत व्यक्त केले जगन्नाथ कुंभार यांनी स्वागत केले दत्ता काशीद यांनी सूत्रसंचालन केले सुरेश कुंभार यांनी आभार मानले कार्यक्रमास अल्पनाताई यादव प्रमोद देशमाने धनश्रीताई महाडी, रजनीताई पवार नीलमताई येडगे मालनताई परळकर संजय तडाखे शिवाजीराव गावडे मनोजकुमार तपासे संतोष काशीद यशवंत सुतार यांच्यासह मान्यवर यावेळी उपस्थित होते